गेल्या महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईला आम्ही विरोधी पक्षनेते अवघ्या महिन्याभरामध्ये सुरुवात केलेली आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरमधल्या अवकाळी पावसाचं गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास शंभर टक्के पूर्ण झाले. बत्तीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे जे आहेत ते शंभर टक्के पूर्ण आहेत. परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातले पंचनामे थोडेफार बाकी आहेत. नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ हेक्टर बाधित क्षेत्र झालेला. अवकाळीसाठी अंदाजे दोन हजार कोटींची नुकसान भरपाई देखील या ठिकाणी देय आहे. जसे जसे पंचनामे होतील तसतसा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा होईल. आणि म्हणूनच गेल्या दीड वर्षामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आम्ही आपल्या सरकारने बळीराजाला तब्बल चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची मदत केलेली आहे गेल्या दीड वर्षामध्ये. त्याचा तपशील मी पुढे सांगणार आहे, परंतु आजवरची ही सर्वाधिक आणि विक्रमी मदत आहे, मी हे खात्रीने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून यंदाही काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे तर काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकरी हैराण झाला आहे. राज्यात सरासरीच्या नव्वद टक्के असमान पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी पाण्याचं संकट निर्माण झालंय. दुष्काळ जाहीर करण्यात राज्य सरकारने दिरंगाई केली असा बिनबुडाचा आरोप देखील विरोधकांकडून झालाय. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, केंद्राच्या पथकाने नुकतीच आपण दुष्काळग्रस्त जाहीर केलेल्या तालुक्यांना देखील भेटी देऊन पाहणी केलेली आहे. आणि यापूर्वी देखील आपण सत्तेत होतात, तुम्हाला माहित आहे की केंद्राने दिलेल्या मुदतीमध्ये प्रस्ताव पाठवला तरच केंद्राचं पथक येतं आणि पाहणी करतं. ज्या अर्थी केंद्रानं पथक पाठवलं याचा अर्थ मुदतीमध्ये दुष्काळ जाहीर केला हे उघड आहे. अध्यक्ष महोदय, या चाळीस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे सत्याऐंशी कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत केंद्र सरकारला देखील मागणीचं पत्र दिलेलं आहे आणि त्यावर केंद्राने I M I M C T inter ministerial coordinational team पाठवली. त्यापैकी पंधरापैकी नऊ जिल्ह्यांना भेटी देखील दिलेल्या आहेत आणि शासनाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांच्याशी बैठकही झाली. ही मदत लवकर प्राप्त करून घेण्याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे देखील एक बैठक होईल. त्यामुळे लवकरात लवकर केंद्राकडून निधी मिळेल असा विश्वास देखील मला आहे.
केंद्राच्या निकषात न बसलेल्या परंतु कमी पाऊस झालेल्या एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. या मंडळांमधील शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन, चालू वीज बिलात साडे तेहतीस टक्के सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी आदी सर्व उपाययोजना या ठिकाणी सरकारच्या वतीने करण्यात येत आहेत. त्याचबरोबर रोजगार हमीच्या निकषांमध्ये देखील काही प्रमाणामध्ये शिथिलता देण्यासह आठ वेगवेगळ्या सवलती लागू केल्या आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आम्ही एन डी आर एफच्या दरात दुप्पट दरानं शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस दोन हेक्टरच्या ऐवजी ती मर्यादा तीन हेक्टर केली. जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये ह्या प्रति हेक्टर या दराने भरपाई देखील दिली आपण. एन डी आर एफने आता दर काही प्रमाणात वाढवले, तरीही त्यांच्यापेक्षा अधिक दराने वाढीव नुकसान भरपाई आपण देणार आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंबहुना त्यापेक्षा यावेळेस अधिकच मिळेल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कमी होणार नाही. या नुकसानीकरता सध्याच्या एस डी आर एफच्या दराने मदत द्यायची झाल्यास अंदाजे अध्यक्ष महोदय पण अकराशे पंच्याहत्तर कोटी इतका खर्च आला असता. मात्र राज्य शासनानं वाढीव दरानं मदतीचा निर्णय घेतलेला आहे व हेक्टरी मर्यादा वाढवल्यामुळे अठराशे एक्कावन्न कोटींचा लाभ आपण शेतकऱ्यांना देतोय. अठराशे एक्कावन्न कोटी, अकराशे पंच्याहत्तर लागला असता अठराशे एक्कावन्न कोटी. पिकांच्या नुकसानीकरता एस डी आर एफच्या दरामध्ये दोन हजार पंधरा पासून सुधारणा झाली नव्हती. आम्ही त्यात सुधारणा करून वाढीव दरांना दरानं मदत केली आणि करत आहोत. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता सतराशे सत्तावन्न कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीचं वाटप देखील झालेलं आहे. विजयराव, शेतकऱ्यांच्या हितासी हितासाठी राज्याच्या इतिहासात प्रथमच असे अनेक निर्णय आम्ही घेतले. द्राक्ष बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये, डाळिंबांचं डाळिंबाच्या बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या आच्छादनांसाठी मनरेगामधून मदत देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. या आच्छादनांसाठी लागणारं जे प्लास्टिक आहे ते जे आपण इम्पोर्ट करतो त्याची इम्पोर्ट ड्युटी परवडत नाही म्हणून ते सगळेच लोक ते घेऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण मेड इन महाराष्ट्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच एम I D सीमध्ये अशा प्रकारचं जे उत्पादन आहे ते बनवण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना, शेतकऱ्यांना मोठा फायदा त्यामुळे होणार आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण जे द्राक्ष बागांचं स्ट्रक्चर डॅमेज होतं त्याला पुन्हा उभं करण्यासाठी मदत यावेळेस आपण करतोय. आणि शेडनेट, हरितगृहाच्या लोखंडी सांगाड्यांच्या पुनर्बांधणीसाठी या ठिकाणी आपण दोनशे बत्तीस कोटींचं कर्ज रूपाने देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे नानाभाऊ. आणि त्यावरील व्याजावर पन्नास टक्के सवलत देण्यासाठी अनुदान देण्याचाही विचार आपण करत आहोत. त्यासाठी शेहेचाळीस कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित असून त्याच्या मंजुरीसाठी नाबार्डच्या मान्यतेने राज्यातील राज्य सहकारी बँक जी आहे ती कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश आपण त्यांना दिलेला आहे. हा देखील निर्णय हा राज्यातला पहिल्यांदा होणारा निर्णय आहे. त्यामुळे आपण म्हणतो की त्यांचं द्राक्ष बागायतदारांचं मोठं नुकसान आहे. त्याच्यामध्ये काही लोक मोठे व्यापारी असतात, पण छोटे व्यापारी जे आहेत ते अगदी कोलमडून जातात. याने यामधून मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळू शकतो. मनरेगामध्ये <clears throat> कांदा चाळी असतील, बांबू आहे, शेडनेट आहे, यांचा समावेश देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. गोडाऊन देखील मनरेगामध्ये घेऊ शकतो का या बाबतीत देखील, जसं कांदा चाळींच्या बाबतीत आपण प्रयोग करतोय याची देखील आपण चाचपणी करतोय. काही सलग गावांचं क्लस्टर बनवून त्यांच्यासाठी गोडाऊन उभारण्याच्या देखील सूचना आपण देतोय. त्याचा देखील सरकार नक्की विचार करतोय, जेणेकरून कापणी झालेल्या पिकांचं अवकाळी पाऊस किंवा गारपीट मुळे नुकसान होणार नाही यासाठी हा देखील आपला प्रयत्न आहे. इतके वर्ष सततच्या पावसामुळे विजयराव होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चा व्हायची, परंतु मदतीसाठी कुठलीच तरतूद यामध्ये किंवा योजना नव्हती. परंतु केंद्राचा चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पावसाचा निकष होता, तो आम्ही बदलला. विशेष बाब म्हणून सततच्या पावसामुळं होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला सातशे पंचावन्न कोटी रुपये एकोणसाठ लाख आणि नंतर एक हजार पाचशे कोटी रुपये आपण मंजूर केले सततच्या पावसाच्या नुकसानीपोटी. अशा रीतीने सुमारे छत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी एकोणसत्तर लाख इतका निधी आपण मंजूर केला. यंदाचा दुष्काळ आणि अवकाळीची मदत चार चार हजार चारशे अडतीस कोटी रुपये इतकी आहे. अशा रीतीने मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून एकूण मदत निधी चौदा हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये इतका आहे. शेतकऱ्यांकरता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी आपल्या सरकारने सुरू केला. जसं केंद्र सरकारची आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी जी शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला होता, तशाच प्रकारची योजना राज्य सरकारने त्यांचे सहा हजार केंद्राचे आपले सहा हजार असे सुरू झाले सुरू केले आणि त्याकरिता पाच हजार सातशे कोटी इतक्या रकमेची तरतूद देखील केली आणि पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते पहिला टप्पा एक हजार सातशे वीस कोटींचा आपण जमा देखील केलेला आहे. हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. शेतकऱ्यांना आपत्तीमुळे नुकसानीला नेहमी सामोरं जावं लागतं. इतकी वर्ष प्रीमियमच्या रकमेमुळे वर्ष प्रीमियमच्या रकमेमुळे अनेक शेतकरी पी, पीक विमा घेत नव्हते. मात्र आपल्या सरकारने केवळ एक रुपयात पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल विजयराव एकशे सत्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. एकशे सत्याहत्तर टक्के. हा देखील इतिहास, हा देखील हा देखील मिळाले दाखवतो ना पुढे किती मिळाले ते. दोन हजार तेवीसच्या खरीप, हेच तर तुम्ही मान्य करत नाही मिळालेलं. अरे विचारा ना, नाही आकडे आहेत माझ्याकडे. दोनशे तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातल्या एक कोटी, अरे सुनील तिकडे नाही आहे मुंबईमध्ये, एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामामध्ये सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवलेला आहे. विम्याच्या प्रीमियमची रक्कम सरकार भरती आहे. मागील वर्षी यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. यावर्षी विजयराव पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली सरकारने. आम्ही नुसता एक रुपयात पीक विमा देऊन थांबलो नाही, तर पूर्वी शेतकऱ्यांची जी आता तक आपण म्हटलं की तक्रार असायची की विमा कंपन्या नुकसान भरपाई देत नाहीत, त्या बाबतीत आम्ही कठोर भूमिका घेतलेली आहे आणि विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यांना नुकसान भरपाईपोटी योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यास सांगितला. त्यामुळे या खरीपामध्ये झालेल्या नुकसानीपोटी विमा कंपन्यांकडून दोन हजार एकशे एकवीस कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे.
अग्रिम, आणि त्यापोटी कंपन्यांकडून एक हजार दोनशे सतरा कोटी एवढं एवढी रक्कम अग्रिम वाटप झाली. पंचवीस टक्के अग्रिम वाटप झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सांगितलं की एक हजार दोनशे सतरा कोटी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. आपण तपासू शकता तपासू शकता ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे नुकसान भरपाई नाकारलेल्या विमा कंपन्या केंद्राकडे धाव घेता. आपल्याकडे तर त्यांचे आपण निकालात काढतो अपील, पण त्याची अपील निकालात काढून तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचं पत्र आणि विनंती आम्ही केंद्र सरकारला पण केलेली आहे. ठिबक सिंचन व तुषार सिंचनासाठी पर ड्रॉप मोर क्रॉप या योजनेत एकूण सहाशे एकोणसाठ कोटींचा निधी आपण दिलेला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत एकूण सहाशे त्रेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेत सहाशे चोपन्न कोटींचा निधी अध्यक्ष महोदय आपण वितरित केलेला आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आता पुन्हा गती दिलेली आहे. पहिल्या टप्प्यातील चार हजार कोटी रुपयांचा निधी वाढवून आता पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये एवढा केला आहे. सोळा जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येते. दुसऱ्या टप्प्यासाठी जयंतराव सहा हजार कोटी रुपये खर्च येणार असून, तुम्ही सभागृहात नसला की मजा येत नाही आहे तेच म्हणून खर्च येणार असून पहिल्या टप्प्यातील सोळा जिल्ह्यांसह विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा एकूण एकवीस जिल्ह्यामध्ये प्रकल्पाचा दुसरा टप्पा आपण राबवतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी तीनशे चौवेचाळीस कोटीचा निधी आपण दिलाय. अशा प्रकारे केवळ कृषी विभागाच्या प्रमुख योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जुलै दोन हजार बावीस पासून तब्बल पंधरा हजार चाळीस कोटींचा लाभ आपल्या सरकारने दिलेला आहे. बावीस जुलै जुलै बावीस पासून. शेतकरी हा विषय फक्त कृषी खात्याशी संबंधित नाही, तर अनेक खात्यांशी त्यात समन्वय साधून बळीराजाला आपल्याला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल त्याला सर्वतोपरी शाश्वत मदत करण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबरोबरच नुकसान झालं तर ते पुन्हा उभे राहावेत, त्यांची शेती शाश्वत व्हावी यासाठी देखील आमच्या सरकारने आपल्या सरकारने अनेक प्रकल्प हाती घेतलेले आहेत. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक, आता त्याचं काकोडकर साहेब आणि ते आपले अणुऊर्जाचे आयोगाचे अध्यक्ष मोहंती यांच्याबरोबर एक व्हीसीवर बैठक झाली. कांद्याची महाबँक आपण स्थापन केली आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे त्यासाठी मदत करतायत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प जो आहे हा कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल अशा प्रकारचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी तिथे सॅम्पल पण दाखवले जातात, तुम्ही बघितले ना, म्हणजे सहा महिने आठ महिने झालेले कांदे आठ महिन्यामध्ये कोंब नाही फुटला विजयराव, एकदम तसेच्या तसे कांदे आणि बटाटे.
आठ महिने आठ महिने काही कोंब फुटला.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारक निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे हा आणि ऐतिहासिक निर्णय आहे. समृद्धी महामार्गालगत आपण तेरा कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचं काम सुरू केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, दोन हजार सतरा मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.
सरकार गेलं म्हणून नाही.
मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते, युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता.
बरोबर आहे. पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे केंद्र सरकारने प्रथम केंद्रात सहकार विभागाची निर्मिती केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या खात्याचा कार्यभार हाती घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देत महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा प्राप्तिकर माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, तो दहा हजार कोटी रुपये. हे देखील ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या. प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड जो आहे तो तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायच्या. आमच्या सरकारने बँकांना स्पष्ट नानाभाऊ सूचना केलेल्या आहेत, शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिलचा जास्ती विचार करू नका, करू नका. अरे ऐकत कसे नाही, ऐकले ना, दिले पैसे पंचवीस टक्के अग्रिम द्यायला काय, कसं काय सरकारचं काय ऐकत नाही. आणि बुलढाणा, परळी वैजनाथ, नांदेड, सोयगाव येथे शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आपल्या सरकारने, आमच्या शासनाने दीड वर्षात पासष्ट प्रकल्पांना तब्बल सहासष्ट हजार कोटींच्या सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्यामुळे सिंचन प्रकल्प जे आहेत मार्गी लागतायत. याचबरोबर अध्यक्ष महोदय, कोरोनानंतर लंपीमुळे देखील राज्यातील पशुधनाचं मोठं नुकसान झालं. मरण पावलेल्या विखे पाटील इकडे आहेत, पशूंच्या मालकांना एकूण एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत आमच्या सरकारने केलेली आहे. एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये. तर इतर योजनांकरता देखील चालू वर्षी दोनशे बेचाळीस कोटी ब्याण्णव लाखांची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर बांगलादेशने संत्र्याच्या आयातीवर चाळीस टक्के आयात शुल्क लावल्याने आपल्याकडचा संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आला, निर्यातदार, आणि त्याच्या त्याची अडचण दूर करण्यासाठी सरकारने निर्यातीसाठी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलं <clears throat> संत्रा उत्पादकाला. कांदा निर्यातीवर निर्बंध आल्याने कांद्याचे भाव घसरले, त्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी आमच्या सरकारने साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपये क्विंटल दराने अनुदान मंजूर केलं. आठशे एकावन्न कोटींचं अनुदान त्यांना आपण देतोय.
ऐतिहासिक आहे, कधी काही अगोदर कधी हा असा निर्णय झाला नव्हता, पहिल्यांदा हा क्रांतिकारी निर्णय आहे. मार्च अध्यक्ष महोदय, मार्च दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये हमी भावाने चार हजार एकशे चोवीस कोटींचा हरभरा सरकारने खरेदी केला, त्याचा लाभ तीन लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला आणि एकूण सत्याहत्तर लाख एकतीस हजार क्विंटल हरभरा खरेदी करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, या खरीप हंगामामध्ये एक कोटी शहाऐंशी लाख क्विंटल धान व इतर भरडधान्य खरेदी या ठिकाणी केलेलं आहे. त्याकरिता अध्यक्ष महोदय तीन हजार आठशे कोटी इतकी रक्कम पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना दिलेली आहे. नदीजोड प्रकल्प आणि जलयुक्त शिवारचा दुसरा टप्पा राबवून महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त कसं करता येईल यासाठी देखील सरकार प्रयत्नशील आहे. पण ते आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ताबडतोब सुरू केली आणि त्याचं आता काम सुरू झालेलं आहे. दुसरा टप्पा साडेपाच हजार गावामध्ये आपण सुरू केला आहे. साडेचार हजार कोटी खर्चून एक लाख सतरा सत्तावन्न हजार एकशे बेचाळीस कामं आपण हाती घेतलेली आहेत. यंदाच्या वर्षासाठी पाचशे पंचेचाळीस कोटीची तरतूदही केली आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे आहे मिलेट इयर, मिलेटला प्रोत्साहन देण्याच्या संदर्भात मिलेटची व्हॅल्यू चेन विकसित करण्यासाठी दोनशे कोटींची देखील आपल्या सरकारने तरतूद केलेली आहे. उमरखेड, धिवरवाडी, तळेगाव, इसारवाडी, चांदूर बाजार अशा पाच ठिकाणी या सिट्रस इस्टेट उभारण्यात येत आहेत. रोगमुक्त व दर्जेदार संत्र्याचं उत्पादन या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्यासाठी नक्कीच याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला शेततळचा विस्तार आपण करतोय. मागे त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन आणि मागेल त्याला शेततळ्याचे अस्तरीकरण आणि मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन श्रेडर, त्यासाठी देखील आपण अध्यक्ष महोदय एक हजार कोटी या वर्षी त्याची तरतूद केलेली आहे. एक हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या या सर्व कामासाठी आपण देणार आहोत. याशिवाय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, महाराष्ट्र एग्री बिझनेस नेटवर्क, संत्रा प्रक्रिया, काजू फळपीक विकासाची विकासासाठी बोर्डाची आपण स्थापना केली आहे. कृषी पंप वीज जोडणी, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, अटल सौर कृषी पंप, उपसा जलसिंचन योजनेत वीज सवलत, वीज मनोरे उभारण्यासाठी जमीन मोबदला आदी योजना प्रभावीरित्या राबवून शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य देण्याची देखील आपला देण्याचा प्रयत्न आहे. आपण पन्नास हजार रुपये एकर देतो ना सोलरसाठी, सोलर योजनेसाठी देखील जी नापिकी जमीन आहे ती पन्नास हजार रुपये एकरी विजय भाऊ त्याला भाडं, वार्षिक भाडं म्हणजे वार्षिक भाड्याने आपण पन्नास हजार रुपयांनी घेतो, हेक्टर असेल तर सव्वा लाख रुपये त्या शेतकऱ्याला वर्षाला भाडं मिळणार. ही योजना देखील आपल्या सरकारने चालू केलेली आहे. कोणी आतापर्यंत झाली नसेल एवढी विक्रमी मदत आपण करतोय. आणि अध्यक्ष महोदय, मगाशी मी म्हटलं की तब्बल चौवेचाळीस हजार कोटी रुपये आमचं सरकार कृषी क्षेत्रासाठी आणि शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी खर्च करणार आहे. चौवेचाळीस हजार कोटी सगळं तुम्हाला देतो डिटेल. जुलै दोन दोन हजार बावीस पासून म्हणजे गेल्या फक्त अठरा महिन्यात शेतकऱ्यांसाठी जो भरीव निधी खर्च करीत आहोत तो बघा मी आपल्याला सांगतो. जयंतराव, मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून चौदा हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये, कृषी विभागाच्या माध्यमातून पंधरा हजार चाळीस कोटी रुपये, सहकार विभागातून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये, पणनमधून पाच हजार एकशे चौदा कोटी रुपये, अन्न व नागरी पुरवठा तीन हजार आठशे कोटी रुपये, पशुसंवर्धन दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये, अशा रीतीने तब्बल चौवेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त खर्च आम्ही शेतकऱ्यांसाठी करतोय. दो बावीस तेवीस ला प्रति हेक्टरी पंधरा हजार प्रमाणे धानाचा बोनस आपण दिला होता. यामध्ये चार लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. सदरचा लाभ प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत देण्यात आला होता. त्यासाठी आठशे तेवीस कोटी रुपये वाटप केले होते. आणि यावेळेस यावर्षी अंदाजे पाच लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत पंधराच्या ऐवजी वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे त्यामुळे एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता एक शेवटचा आहे, कोकणातले लोक पण आपले आहेत, तिकडे आहेत तिकडे आहेत. कोकणामधले विशिष्ट परिस्थिती व आव्हाने विचारात घेता या पूर्ण क्षेत्राचा एकत्रित विकास होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याकरिता संपूर्ण क्षेत्राचं नियोजन केल्यास सिंचन, उद्योग, पर्यटन, मत्स्य व्यवसाय, बंदरे विकास व दळणवळण अशा क्षेत्रांचा एकात्मिक विकास प्रभावीपणे होऊ शकतो.
आणि याकरता कोकणामध्ये काम करणाऱ्या सर्व यंत्रणांच्या कामामध्ये सुसूत्रता आली पाहिजे, यासाठी कोकण क्षेत्र विकास प्राधिकरण स्थापण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि या पुरवणी मागण्यामध्ये पाचशे कोटी रुपयांची तरतूद त्यासाठी केलेली आहे. या व्यतिरिक्त जलसंपदा, जलसंधारण, M M R D A, M I D C, M S R D C, M T D C, maritime board, कृषी विद्यापीठ या सर्व शासकीय महामंडळ आणि संस्था यांचा निधी एकत्रित संकल्पनेतून या क्षेत्र विकास प्राधिकरणास सक्षम बनविण्यात येईल, एवढंच या प्रसंगी मी अध्यक्ष महोदय सांगतो. पुन्हा एकदा ज्या सदस्यांनी ज्या सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. चर्चा समाप्त झाली आहे. हे बघा, नाही बसून घ्या, पहिली बसून घ्या, बसून घ्या. अल्पकालीन चर्चेमध्ये राईट टू रिप्लाय कधी झालाय का? अल्पकालीन चर्चेत राईट टू रिप्लाय कधी झालाय का? असं नाही चालत. नियमाप्रमाणे काम करायला लागणार, नियमाप्रमाणे काम करायला लागणार आपल्याला. चला, चर्चा संपली आहे, आता बिलं घ्या.